सर्वांना नमस्कार. झाला का चहा? म्हणताल किती वाजता तर दुपारचा चहा झाला का? दुपार म्हणलं तरी आता चार वाजत आलेत. तर दिवसभर चालले, सकाळी केले बटाटा साबुदाणाचे पापड, ते झालं की लगेच अकरा वाजता हे शिजायला घातलं तांदळाचे खिच्चे पापड केलेत बघा. ह्याला वाफवायला खूप वेळ लागतो ना, तोपर्यंत जेवण ही झाली. आत्ता झालं बघा चारला बरोबर संपलं. तर म्हटलं चला बघू शकता, एवढेच पापड करा वेळ लागला तुम्हाला सांगते. एक एक गोळा घ्यायचा, मशीनवर प्रेस करायचा, टाकायचं. तर आम्ही दोघींनी पटापटा केलं, मी आणि माझी मैत्रीण. म्हणलं चला तुम्हाला दाखवूया. आता उन्हाळा सीझन म्हणले की महिलांचं उन्हाळी काम सुरुवातच असतं, हे करायचं ते करायचंय. हां, चटणी पण करायची, सामान आणून ठेवलंय, रविवारी करायचं. रविवारी कसं दाजींना तुमच्या सुट्टी असते, मग भाजले की आपल्या लगेच नेतात ती कुटायला, त्यामुळं केलंय बघा. बटाट्याचे पण केलेत, पण त्या घरात ठेवलेत, त्या घरामध्ये सुकायला ठेवलेत फॅन खाली. हे आत्ता मागाशी केलेत ना, ते लवकर केले म्हणून त्या घरात ठेवले. तर कोणाकोणाचं उन्हाळी काम लवकर असतं, फेब्रुवारी महिना संपत आला की लगेच करतात महिला, कारण पुन्हा लय वारण तेन सुटतं, मग कचरा आणि तेन आला आबाळ आलं तिकडून. मी पण पहिली मुलांना पार सुट्टी लागल्यावर खूप उशिरा करायची, इतका राडा व्हायचा का नाही. मग इकडे तिकडं कुठं जायला पण येत नसायचं, कुठं काय कार्यक्रम असला की मग थांबा माझं उन्हाळी काम राहिले, मी काय येत नाही. त्यामुळे म्हटलं ह्या वर्षी लवकर करा ना, तर मी दरवर्षी मुलांना पार सुट्ट्या लागल्यानंतर करते. तर पाण्याची बोंब येते, दिसाड दोन दिसाड पाणी झाले की पाणी पुरत नाही काय नाही. उन्हाळी काम केले की पातेली ही भिजायला हे पाणी भरपूर लागतं. मग म्हटलं चला करूया. आणि एकमेकीच्या नादाने तुम्हाला सांगते कसे झाले आपले पापड सांगा नक्की. एक पण पापड तुम्हाला सांगते चिरला नाही अजिबात सुद्धा. आणि तळल्यावर पण तुम्हाला मी दाखवते, वाळला का नाही चांगला वाळून. उद्या हे उन्हात ठेवायचं बाहेर, तर ऊन बी काय कडक आहे, उन्हाचं काय टेन्शन नाही. म्हटलं चला काढू एक व्हिडिओ. आणि कसे झाले माझे पापड नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्ही काय काय केलंय, सुरुवात केली का तुम्ही सांडगे वगैरे? असं उन्हाळी काम आपण सगळं करतो, भरपूर प्र प्रकार आहेत आपल्या उन्हाळी वाळवणचं, आणि लागतं पण खायला. म्हणलं चला काढूया, असाच व्हिडिओ काढला. चला आता कसं मुलांना पण सकाळची शाळा आहे, karanला पण आपल्या सकाळची शाळा आहे, दहा वाज दहा साडे दहापर्यंत शाळा सुटते त्यांची. मुलं बी आपले करू लागतात, मुलांना भारी वाटतं मशीन. मी त्यासाठी मशीन घेतली गेल्या वर्षी, तुम्हाला सांगते. ह्याला त्याला मागाय नको काय नको बघा, बीडची मशीन आहे, लागते हो आपल्याला. ह्याला त्याला मागण्यापेक्षा आपली वस्तू आपल्याला असली म्हणजे घरात बरं असते. चला म्हणलं काढला असा छोटा छोटा खूप दिवसातून काढलाय बघा तर मग. आणि एक कमेंट करा माझ्या पापडासाठी. <laughs> का.